नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 2025चा हेक्टरी 17,000 जो काही पीक विमा मिळणार होता तो शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? कारण की शेतकरी मित्रांनो, नुकसान बी झालेलं आहे शेतकऱ्यांना, पीक विमा मंजूर बी झालेला आहे, पण अद्याप मिळाला का नाही? तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे आणि लाईक करायचे विसरू नका, कारण की महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही तुमचे नुकसान झाले त्यानंतर तुम्ही पीक पाहणी केली, पीक विमा भरला होता बऱ्याच शेतकऱ्यांनी, पण अद्याप काय पीक विमा आलेला नाही. आणि शेतकरी मित्रांनो, प्रत्येक प्रत्येक पिकाचा पीक विमा हा अलग अलग टायमिंगने टाकण्यात येईल असे वेळापत्रक सांगण्यात आले होते. आता ते वेळापत्रक प्रत्येक महिन्याला होते, काही 15 दिवसाला होते, काही 1.5 महिन्याला होते, असे होते. आता हे नेमका सोयाबीन, कापूस, तूर हे जे काही मुख्य पीक आहेत त्याचा पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे किंवा कधीपर्यंत मिळू शकतो हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण शेतकरी मित्रांनो, पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना म्हणजे की कोणते शेतकरी पात्र राहणार आहेत ते पाहून घ्या. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्ड बँकला लिंक असणार आहे, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांपाशी फार्मा ID असणार आहे, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असणार आहे, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरून पीक पाहणी करून पीक नोंदणी वेळेवर तक्रार केलेली असणार आहे, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारने आश्वासन तर दिलेलं आहे मोठे, पण यामध्ये शेतकऱ्यांची खूप सारे छाटणी करण्यात येणार आहे. म्हणजे की ज्या शेतकरी पात्र असणार आहेत त्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे की शेतकऱ्यांना पीक विमा वाढून मिळणार आहे, कमी मिळणार आहे का, नेमका किती मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले असताना 25,000, 30,000, 40,000 काही नाही, 17,000 हेक्टरी पीक विमा मिळणार आहे वेळापत्रकानुसार. आणि हा पीक विमा कधी मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, जे काही पीक क्लेम होते, पीक नोंदण्या होत्या त्याची समजी जात पडताळ करण्यात चालू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे तक्रार झाली, नुकसान झालते, रान खडून गेलते किंवा रानातले पीक जमीनदोस्त झालते, हे पाहणी केलेली आहे आणि ती नोंदणी बी केलेली आहे. ती समधी कागदपत्रे वाचून गिचून समधी झाल्यानंतर तुम्हाला हे पीक विमा मिळणार आहे. पण या पीक विम्याची तारीख वेळापत्रानुसार कधी सांगितली तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यानंतरच हा पीक विमा मिळेल अशी तारीख सांगण्यात आली आहे. म्हणजे की फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला हेक्टरी 17,000 हा पीक विमा 2025चा मिळेल असं सांगण्यात आले, हे शासनाद्वारे सांगण्यात आलेले. पण शेतकरी मित्रांनो, जे काही इथून मागचे पीक विमे रद्द झाले आहेत त्यानुसार हे रद्द होईल काही नाही सांगतायत, कारण की जे काही शेतकरी 2 वर्ष मागील 3 वर्षाखालचे थकीत पीक विमे मिळणार असे सांगण्यात आले होते, पण शेतकऱ्यांना एक रुपयाही आलेला नाही. आता 2025चा पीक विमा चालू वर्षाचा पीक विमा तरी त्यांना मिळेल अशी मला आशा आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, अजून काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा आणि तसेच तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.